नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आणि थंडीचा महिना सुरू झालेला आहे, तर मी इथे गरमागरम आलू पराठा बनवलेला आहे. त्याचबरोबर दही आहे थंडगार, त्याच्यावरती थोडीशी साखर टाकली आहे. आज मी टिफिनसाठी मशरूमची सुकी भाजी बनवत आहे, जी क्विक आणि इझी रेसिपी एकदम घरामध्ये आम्हाला दोघांनाच आवडते. स्वर काही खात नाही ही भाजी. मशरूमचा कलर पांढरा शुभ्र असेल तर ते एकदम फ्रेश मशरूम आहे तसे समजावे. आणि मशरूमला थोडीफार घाण म्हणजे माती वगैरे चिकटलेली असते, त्यामुळे दोन तीन वेळा पाण्यातून धुवून घ्यायचे. मशरूमची भाजी मला खूपच आवडते, म्हणजे घरामध्ये सर्वात जास्त मलाच आवडते. आठवड्यातून दोन तीन वेळा जरी बनवले तरी मी खाईन. आणि मशरूम राईस, मशरूम चिल्ली वगैरे काही ना काहीतरी मी बनवतच असते. तर आधी इथे पहा, मशरूम मी देठ थोडेसे कट करून घेतलेले आहेत आणि थोडी वरची साल आहे ती ना थोडी म्हणजे आणून एक दिवस झालेला, त्याच्यामुळे मला ती साल काढावी लागली. नाहीतर पांढरे शुभ्र असले ना की फक्त धुवून त्याचे पार्ट करून घेते. आता इथे मी चार पार्टमध्ये कट करून घेते मशरूम. ही भाजी ना शिजल्यानंतर अगदी कमी होते, त्याच्यामुळे मी त्याचे चार पार्ट ठेवलेले आहेत. राईसमध्ये वगैरे टाकताना त्याचे मी स्लाइस बारीक बारीक करते. तर आता ह्या कट केलेल्या मशरूमला ना थोडेफार मसाले लावणार आहे मी. लाल तिखट, धने पावडर आणि आपली हळद. मग मीठ ह्याच्यामध्ये टाकणार नाही आणि फक्त टॉस करून ठेवणार साईडला. आणि थोडंसं कढईमध्ये तेल घेणार आहे, मग त्याच्यामध्ये ना थोडे तीन चार सेकंदसाठी ना मशरूम फ्राय करून घेणार आहे. म्हणजे हा कलर आहे मशरूमला जो मसाल्यांचा तो पक्का होऊन जातो, म्हणजे सफेद सफेद भाजीमध्ये दिसत नाहीत. मस्तपैकी रेडिश आणि येलोइश थोडी कलर येतो भाजीला आणि भाजी एकदम चमचमीत दिसायला लागते. मग स्टार्टिंगलाच मसाले मॅरिनेट करतो, त्याच्यामध्ये मीठ नाही टाकायचं, कारण की मग मशरूमला पाणी सुटतं, त्याच्यामुळे मीठ अवॉइड करायचं, नंतर टाकायचं भाजीमध्ये. फोडणीसाठी इथे मी मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे मीडियम साईजचा, दोन्हीही बारीक बारीक चॉप करून घेतलेला आहे. आणि त्याच कढईमध्ये दोन ते तीन पळी तेल घेतलेलं आहे. सर्वात आधी कढईमध्ये मी बारीक बारीक चॉप केलेला कांदा टाकलेला आहे, कारण की कांदा नरम व्हायला थोडासा वेळ लागतो. कांदा हलकासा नरम झाला की मग त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकलेला आहे, एक उभी हिरवी मिरचीमध्ये चीर पाडून टाकलेली आहे आणि मग अर्धा इंच आलं आणि अर्धा इंच लसूण मी अशी किसून टाकलेली आहे डायरेक्ट वरतून. तर टोमॅटोसुद्धा टाकणार आहे कट केला आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहे. बेसिकवाले मसालेच म्हणजे लाल तिखट, हळद, धने पावडर, थोडासा गरम मसाला हे सर्व टाकून घेणार आहे. टोमॅटो टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून कांदा आणि टोमॅटो पूर्णपणे नरम होईपर्यंत मी वाट बघणार. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये मशरूम ॲड करणार. पहा इथे कांदा आणि टोमॅटो एकदम नरम झालेला आहे. मशरूम टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स मिक्स करून घेणार आणि मग वरतून किचन किंग मसाला टाकणार थोडासाच.
आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून मग पुन्हा एकदा मिक्स करून घेणार. मशरूमची भाजी पटकन होणार आहे, तिला जास्त काही वेळ लागत नाही. तरीसुद्धा स्टार्टिंगलाच आपण मशरूम फ्राय करून घेतलेले, त्याच्यामुळे हिला जास्त काही शिजवायची गरज नाही. म्हणून मी दोन ते तीन मिनटासाठी वाफवून घेतले भाजी. आणि या भाजीला ऑइल सुटलेले आहे, पाण्याचा बिलकुलही वापर केलेला नाही आहे. ही भाजी तांदळाची भाकरी किंवा रोटी चपातीबरोबर एन्जॉय करू शकतो. वरतून कसुरी मेथी क्रश करून टाकलेली आहे, त्याच्यामुळे भाजीला फ्लेवर एक नंबर येतो. वरतून कोथिंबीर टाकून भाजी गार्निश केलेली आहे. आणि ही भाजी खरोखर मशरूमची भाजी जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की अशा प्रकारे बनवून पहा, खूप छान लागते. चला तर मग मी आजचा टिफिन आता पॅक करून घेते. तर टिफिनसाठी मी चपाती भरून घेते सर्वात आधी, त्याच्यानंतर भाजी मशरूमची, त्याचबरोबर स्टीम राईस आहे. आणि मी प्लेन वरण न बनवता दाल पालक बनवलेली आहे माझ्या पद्धतीमध्येच, एकदम सिंपल अशी. आणि बीटची कोशिंबीर आहे. इव्हिनिंग स्नॅक्ससाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत. तर अशा प्रकारे टिफिन माझा रेडी झालेला आहे. टिफिन वगैरे पॅक करून मी निघाले माझ्या ऑफिसला. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट्स करा. बाय.